मुंडे मंत्रिमंडळात वापसीसाठी ॲक्टिव्ह झाल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. त्यातच धनंजय मुंडेंनी दिल्लीमध्ये केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेतल्यामुळे त्या चर्चेला अधिकच बळ मिळालंय. मात्र मुंडेंच्या वापसीच्या चर्चेनंतर विरोधकांनी मुंडे आणि सरकारवर जोरदार हल्लाबोल केलाय. दरम्यान शहांची भेट राजकीय नव्हती असं मुंडेंनी आता स्पष्ट केलंय. कोकाटेंच्या राजीनाम्यानंतर मुंडेंबाबत नेमकं काय राजकारण रंगतंय पाहूयात त्या संदर्भातला हा एक रिपोर्ट.
Manikrao Kokate बिनखात्याचे मंत्री. कोकाटेंचं मंत्रीपद गेल्यास धनंजय मुंडेंना संधी. मुंडे आणि शहांची भेट, मंत्रिपदासाठी फिल्डिंग. मुंडेंच्या वापसीच्या चर्चेनंतर राजकारण तापलं. सदनिका गैरव्यवहार प्रकरणात कोर्टानं दोन वर्षांच्या शिक्षेची तरतूद कायम ठेवल्यानंतर Manikrao Kokate यांच्याकडील सर्व खाती काढून अजित पवार यांच्याकडे वर्ग करण्यात आली आहेत. तसंच Manikrao Kokate यांनी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे सोपवलाय. आता शुक्रवारी उच्च न्यायालयात काय निर्णय होणार त्यावर Manikrao Kokate यांचं राजकीय भवितव्य अवलंबून असेल. अशा वेळेला संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर मंत्रिपद सोडावं लागलेले धनंजय मुंडे चांगलेच ॲक्टिव्ह झाले आहेत. धनंजय मुंडे यांनी बुधवारी नवी दिल्लीच्या दौऱ्यात केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांची भेट घेतली. मुंडे आणि शाह यांच्यात जवळपास वीस ते पंचवीस मिनिटं चर्चा झाल्याचं कळतंय. कोकाटेंचं मंत्रिपद गेलं तर धनंजय मुंडे यांची पुन्हा मंत्रिमंडळात वापसी होऊ शकते अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. मात्र पूर्वनियोजित वेळापत्रकानुसार परळीतल्या एका साखर कारखान्याच्या कामानिमित्तानं अमित शाह यांची भेट घेतल्याचं धनंजय मुंडे यांनी सांगितलं. नवी दिल्ली इथे गृह आणि सहकार मंत्री अमित शाह यांची भेट घेऊन परळी वैद्यनाथ इथल्या प्रभू वैद्यनाथ ज्योतिर्लिंग तीर्थस्थळाचा विकास सरकारच्या प्रसाद योजनेत समावेश करावा याबद्दल विनंती केली. या योजनेच्या माध्यमातून ज्योतिर्लिंग स्थळाचा विकास आणि कायापालट झाल्यास परळी शहरासह संपूर्ण बीड जिल्ह्याच्या विकासात मोठा आणि सकारात्मक बदल घडणार आहे. त्याचबरोबर मतदारसंघातल्या एका कारखान्यासंदर्भातही चर्चा केली. पूर्वनियोजित वेळ घेतल्याप्रमाणे आजची भेट होती असं धनंजय मुंडे यांनी स्पष्ट केलं. त्याबरोबरच मतदारसंघातल्या एका कारखान्यासंदर्भात चर्चा केली. पूर्वनियोजित वेळ घेतल्याप्रमाणे ही भेट होती असं धनंजय मुंडे यांनी स्पष्ट केलं. मात्र धनंजय मुंडे यांच्या वापसीच्या चर्चेवर संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी तीव्र शब्दात प्रतिक्रिया देत संताप व्यक्त केला.
तर असं काही व्हायचा म्हणजे तुम्ही तुमच्याकडून मला अधिकृत माहिती कळाली तर असं जर काही झालं तर शंभर वाल्मिक कराड, एक हजार त्याच्या टोळ्या आणि शेकडो खून व्हायला लवकरच सुरुवात होईल. शे शासनाला करायचं असेल तर त्यांनी त्यांचा विचार जे काय पद्धतीनं करायचा आहे ते करावा. यावर मी अधिकृत माहिती आल्यानंतर सगळे पुरावे माझ्याकडे आहेत की ही टोळी कशी या राज्य आश्रयाखाली होती, राजकीय आश्रय कसा घेत होती आणि हे निष्पाप लोकांना कसं संपवत होती.
Dhananjay Munde यांच्या मंत्रिमंडळातल्या वापसीच्या चर्चावर विरोधकांकडून जोरदार निशाणा साधण्यात आला. काहीही झालं तरी Dhananjay Munde यांना मंत्रिपद मिळणार नाही असा दावा बीडचे खासदार बजरंग सोनवणे यांनी केलाय. सुप्रिया सुळे यांनी तर मुंडेंना पुन्हा मंत्रिमंडळात घेतलं तर उपोषण करेन असा इशारा दिलाय. इकडे शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी मुंडेंना मंत्रिमंडळात घेण्याचं पाप फडणवीस करणार नाहीत असं म्हटलंय.
ते ते कशामुळे आले ते त्या त्यांनाच माहित असेल का आले, पण त्यांना वेळ मागितलेली असेल, त्याच्यानुसार त्यांना वेळ दिली असेल, त्याच्यानंतर भेटून गेले असतील. त्यांना जरा सुंदर स्वप्न पडलं असेल परवाच्या रात्री की आता उद्या मला मी मंत्रिमंडळाची शपथ घेतोय, पण तसं होणार नाही.
आणि ह्या पार्श्वभूमीवर मला खरं तर आश्चर्य वाटलं की अमितभाईंनीही त्यांना भेट कशी दिली, काय कारण झालं माहिती नाही. ते म्हणले विकासाचं काम. मला आश्चर्य वाटतं की या देशाच्या होम मिनिस्टरकडे काय विकासाच्या कामाचं असेल आणि त्यांचंच सरकार आहे ना, मग त्यांच्या सरकारची कामं जर महाराष्ट्रात एका सत्तेत असलेल्या आमदाराची होत नसतील आणि त्या सत्तेत असलेल्या आमदारांना दिल्लीला कामं करायला येत असेल तर हा एक मोठा प्रॉब्लेम आहे ना.
अमित शहा हे पक्ष फोडण्यामध्ये पटाईत असतात, माणसं फोडण्यामध्ये, सत्तेचा वापर करून आमिष दाखवून. Dhananjay Munde मंत्री होतील की नाही याच्याविषयी मी आता सांगू शकत नाही, पण मला असं वाटतं की त्यांना मंत्रिपदी परत स्थानापन्न करणं हे फडणवीस फडणवीसांना सोपं नाही. अजूनही वाल्मिक कराड जेलमध्ये आहे, अजूनही खटला संपलेला नाही. अशा वेळेला ज्यांच्यावरती गंभीर स्वरूपाचे आरोप आणि गुन्हे होते अशांना परत मंत्रिमंडळात घेण्याचं पाप फडणवीस करतील असं मला वाटत नाही.
दरम्यान राष्ट्रवादी अजित पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष आणि खासदार सुनील तटकरे यांनी Dhananjay Munde आणि अमित शहा यांची भेट पूर्वनियोजित होती असं स्पष्ट केलं. एका महिन्याभरापूर्वीच त्यांनी भेटीची वेळ मागितली होती, ती काल झाली असं तटकरे म्हणाले.
Dhananjay मुंडेंचा आणि माझा काल संध्याकाळी फोन झाला. अमितभाईंची त्यांची त्यांनी वेळ एक महिन्यापासून मागितलेली होती. त्यांचा एक साखर कारखाना आणि अन्य काही काम या संदर्भातला त्यांनी अगोदरच वेळ मागितली होती, ती नेमकी काल मिळाली. त्याच्यामुळे माणिकरावांच्या बाबतीमध्ये कन्व्हिक्शनचा निर्णय परवा आणि काल भेट हा निव्वळ योगायोग आहे. यापेक्षा त्याच्यामध्ये काय आहे असं मी काय त्या ठिकाणी मानत नाही.
दुसरीकडे सुप्रिया सुळे आणि विरोधकांनी Dhananjay Munde यांना घेरल्यानंतर ओबीसी नेते मंगेश ससाणे यांनी मुंडेंच्या बाजूनी भूमिका मांडली. सुप्रियाताईंना राजीनामा मागायचा असेल तर पार्थ पवार यांच्या वडिलांचा मागावा, तुम्ही बीडमध्ये उपोषण कराल तर आम्ही बारामतीत उपोषण करू असा इशारा ससाणे यांनी दिला.
तुम्ही बीडमध्ये उपोषण करायला गेलात, आम्ही त्या बारामतीमध्ये तुमच्या काटेवाडीमध्ये तुमच्या घरासमोर उपोषण करू. आमच्या ओबीसीचे जे नेते आहेत त्यांच्यावर मीडिया ट्रायल करून त्यांचा राजीनामा घेतलेला आहे. काय दोष होता भ-, धनंजय मुंडेंचा? कुठल्या आरोपीने त्यांचं नाव घेतलं होतं? हे तुम्ही ज्या सुपाऱ्या दिल्या काही सामाजिक कार्यकर्त्यांना आणि तुमच्या हे सगळे प्रस्थापित समाजातले तुमचे पै पाहुणे ज्या मुंडे कुटुंबाच्या मागं लागले आणि कुठंतरी ओबीसी नेत्यांची राजकीय कारकीर्द संपवायची, हे असले कट कारस्थानं चाललेली आहेत.
दरम्यान Manikrao Kokate यांचं मंत्रिपद गेलं तर Dhananjay Munde यांची वापसी होणार का? आणि मुंडेंच्या वापसीसाठी महायुतीतले नेते अनुकूल असले तरी संतोष देशमुख हत्या प्रकरणातील वाल्मिक कराडचे मुंडेंशी असलेले संबंध त्यांना मंत्रिमंडळात परत येऊ देणार का, हे येणाऱ्या काळातच स्पष्ट होईल. पण छगन भुजबळ गेल्या काही दिवसांपासून आजारी आहेत आणि रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. अशा वेळेला एक मोठा आणि आक्रमक ओबीसी चेहरा सरकारसाठी गरजेचा आहे. त्यामुळेच Dhananjay Munde यांच्यासाठी चाचपणी केली जाते ही शक्यताही नाकारता येत नाही. Bureau report, N D T V Marathi.